जिल्हाधिकारी कार्यालयाच्याकडून जात असताना सामाजिक कार्यकर्ते रमेश उबाळे हे जनतेच्या प्रश्नासंदर्भामध्ये आवाज उठवत असताना जो आंदोलन 15 ऑगस्टला आम्ही या ठिकाणी केलं होतं, आम्ही म्हणजे आमच्या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि जनतेने केलं होतं, रस्ता रोको केला होता. या रस्त्यावर देऊरपासून निघालेला हा रस्ता लोणंद देऊर ते कोरेगाव रहिमतपूर रस्ता, या रस्त्याला मंजुरी 2023 साली झाली आहे. 2023 सालापासून सुरू झालेला रस्ता हा नुसता उकरून ठेवलेला आहे. प्रमुख रस्ता असताना सुद्धा तो संपर्क तुटला गेला. त्यामुळे दुर्दैवाने नागरिकांचे अपघात झाले, नागरिकांना प्रचंड मानसिक ताण, मानसिक तणाव या ठिकाणी होतो आहे. काही लोकांची अपघात होऊन त्या ठिकाणी गंभीर दुखापत पण झालेली आहे. मला वाटतं की या बाबतीमध्ये आम्ही आवाज उठवला होता, लगेच काम सुरू करतो अशा प्रकारचं आश्वासन अधिकाऱ्यांनी घेतलं होतं. त्या अजूनही त्याची पूर्तता झाली नसल्या त्याच पद्धतीचा आवाज आज रमेश उबाळे यांनी उठवलेला आहे. त्याचबरोबर कोरेगावच्या असलेल्या अधिकाऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्यांच्या बाबतीमधला असलेला पक्षपातीपणा, तिथे चाललेले अवैध धंदे, वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या त्या परिस्थितीवर आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी इथं लिंब या लोकांच्या असलेल्या आंदोलनाला भेट दिले. त्यांचा प्रश्न तहसीलदार परवाच्या दिवशी बैठक घेऊन त्या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे. ती बैठक.